आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना उपनेते माननीय दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख विलास शिंदे, माननीय आमदार वसंत गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत E S I hospital, Mahyco hospital येथे फळवाटप करण्यात आले. प्रगती विद्यालय येथे शालेय साहित्य वाटप तसेच छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय, कार्बन नाका, शिवाजीनगर येथे वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा तसेच नारळाचे झाडांचे वृक्षारोपण अशा समाज उपयोगी कार्यक्रमांनी वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना महानगर संघटक देवा जाधव, सुनील मौले, श्री वैभव ढिकले, गोकुळ तिडके, संतोष पवार, प्रवीण इंगोले यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. याप्रसंगी सुभाष गायधनी, निलेश साळुंके, दादाजी अहिरे, सुयश पाटील, हर्षल काळे, अजित काकडे, मयूर जुन्नरे, हर्षल आहिरे, मच्छिंद्र भंदुरे, अनिल मौले, सुमित बच्छाव आदींसह पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.